नमस्कार मंडळी, माझं नाव असं Chaitanya Parab आणि मी सिंधुदुर्गातलो आहे, कोकणातलो. तर शिक्षणासाठी मी आता मुंबईत असतोय, पण का सात दिवसाची सुट्टी भेटली आहे तर मी आता गावात इले. काही दिवसांनी कॉलेज चालू होतं, सात दिवसाची रजा भेटली आहे तर म्हटले गावात फिरायला येऊया. पावसाचे दिवस आहेत आणि गावचं वातावरण म्हणजे पावसात एकदम लाजवाबच. तर मी माझ्या गावात इलय. आज मी तुमका दाखवतले माझ्या गावातला सगळा म्हणजे काय काय असा तर सगळा तुमका दाखवतले. तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि माझं पहिलोच व्लॉग. चला तर माझ्या घरापासूनच सुरुवात करतोय. तर ह्या माझ्या घराच्या समोरचा नजारो आहे, एकदम अप्रतिम काय वाटतं बघा. ह्या असा माझा घर आणि हे बघा पाऊस वगैरे भरलेलो हा, काय वाटतं बघा, एकदम मस्त वातावरण झालेला. तर मी तुमका माझं आता गाव फिरवतोय, तर चला तर मग जाऊया. ह्यो असा आमचो वाडो. हय आमची पहिली गो बैल वगैरे होते, बैल गाय वगैरे आम्ही ठेव, पण आता ह्यो पडीक झालो, आमची ढोरं पण आता नाही आहेत. शेती बीती आता आजोबा नसल्यामुळे काय सध्या कोणी एवढा काय करत नाही. पण हय आमची पहिली ढोरा बिरा आम्ही बांधत होतो, आता हे लाकडा बिकडा भरून ठेव. तर ह्यो बघा वाड्याच्या बाजूचो परिसर वगैरे एकदम एकदम सगळा हिरवागार, पाऊस चालू हा, पावसाचे दिवस आहेत. ह्यो बघा पाऊस पण भरलेलो असा आणि परिसर बघा तुम्ही कसला वातावरण आता एकदम जबरदस्त. सात दिवस इले मस्तपैकी जागान घेतले, कारण मुंबईत काय ह्या आपल्या का असं निसर्गरम्य वातावरण भेटत नाही, जकडे तकडे बिल्डिंगच असतात सगळे. पण इकडेचं वातावरण बघा ज्या जा. तर प्रत्येक गावात ह्या देवस्थान वगैरे असतात, थंय आपण सु-, अ, बत्ती वगैरे लावतो. तर आमच्या गावातला देवस्थान ह्या बघा. हय आम्ही सोमवारची बत्ती लावतो, सोमवारचे सगळेजण बत्ती वगैरे लावतात. आणि ह्या बघा मध्ये एक झाड आहे, त्याच्याखाली आमचे फोटो वगैरे असे देवाचे वगैरे ठेवलेले आहेत. तर सगळेजण सोमवारचे बत्ती लावतात. आणि फणस पण बघा, ह्या फणसाचा झाड हा, पाऊस लागल्यामुळे आता फणस बिनस काय सगळे कुसले वगैरे, पण असं दिसतात बाबा. हे बघा थोडेफार हत खराब झाले पावसामुळे पडाने बघा. तर आता मी तुमका नेते आमचे ज्या जागेवरून आम्ही पाणी वगैरे ठिकाणा, ज्या जागेवरती एक दगड आहे त्याच्या खालून पाणी येतं, बाराही महिने पाणी थंय असतं, कधीच पाणी बंद होता असं नाही. तर बघूया तुमका ता पण दाखवते मी ज्या जागेवरून आम्ही पाणी भरतो होता. तर चला दाखवते. तर ह्या बघा आता आपण पोचलेलोच असं वय. तर हे बघा ही ती जागा ज्या जागेवरून आम्ही सगळं आमचा पिऊचा वगैरे पाणी आता आम्ही भरतो. बार बाराही महिने हय पाणी असता, कधीच पाणी बंद होता असं नाही. आता बघा पाऊस चालू आहे, पावसाचे दिवस आहेत, एवढं पण काय पाऊस आता लागत नाही, सुरुवात आहे नुकती पावसाची. पण ह्या बघा पाणी बघा एकदम कसं स्वच्छ वगैरे, आणि परिसर बघा, वातावरण आजूबाजूचा. आम्ही ही मोटर लावली, ही जी मोटर दिसता समोर तुमका ती आम्ही लावलो, जेणेकरून आमच्या घरात डायरेक्ट पाणी येता. आणि बाकीचे लोक तरी पण आम्ही पिऊचा पाणी आणि हयसूनच नेतो, कारण घर घरापासून या जवळच आहे. तर चला मी तुमका ती जागा दाखवते ज्या जागेवरून ह्या पाणी येता ती जागा दाखवते तुमका. तर चपला काढलंय त्याचं कारण आहे की ही देवाची जागा, म्हणजे आम्ही आमच्या सगळ्या गावातल्या लोकांची श्रद्धा आहे की देवाची जागा आहे, त्याच्यामुळे मी ते चपला काढलंय. आणि आता मी तुमका ती जागा दाखवते ज्या जागेवरून ह्या पाणी येता. ही बघा हयसून वाट हा, पण ही आता बंद झाली आहे, पण मी तुमका तरी पण दाखवूनच रावतले. दुसऱ्या वाटेन जाते, तर हयसून आता पाठवून जाऊ का आता ह्या दुसऱ्या वाटेन जाते, थंयसून मग माका जावक भेटत, कारण त्या जागेवरती झाडा बिडा सगळी आडवी झाली आहेत, काय जावक जमाचा नाही, अडचण मारण्याची आहे. त्याच्यामुळे तुमका आता मी हयसून नेते. मी ह्या बघा हयसून ह्या पाणी खाली जाता आणि ह्या बघा पाण्याचो तुमका स्रोत दाखवते, ज्या जागेवरून ह्या पाणी येता ना ती जागा तुमका दाखवते मी. ही बघा, ह्या बघा ही असा ती जागा ज्या जागेवरून आमका आता पाणी येता. आणि पावसाचे पावसात उन्हाळ्यात कधी पण वर्षाचे बाराही महिने इथून या पाणी चालू राहता. तर या बघा हयसून ह्या आमका पाणी येता. तर झाला आता. तर ही बघा ही आमची शेळी वगैरे हा, म्हणजे म्हणतात ना पाणी वगैरे साठवून ठेवक, म्हणजे भाताक आणि म्हणजे उन्हाळ्यात वगैरे पाणी आणि लागतं शेतीक ना, तेव्हा हयसून आम्ही म्हणजे पाणी शेताक आणि पुरवतो. तर ही बघा ही असं टाकी, तर ह्याच्यात आम्ही मे महिन्यात वगैरे पाणी वगैरे साठवून जे कुळीत वगैरे आणि ज्या काय करतात त्याच्यासाठी आम्ही पाणी हयसून नेतो शेतापर्यंत. हे बघा ह्यो असा पाट, हयसून आम्ही पाणी नेतो शेताक. पाट ह्यो बघा हयसून पूर्ण गेलो. तुमका शेती पण नंतर दाखवतोय. हयसून पाणी वगैरे मे महिन्याच्या वेळी आणि नेतात. आणि ही असं टाकी, ह्याच्यामध्ये कुर्ले वगैरे रात्रीचे बघलास तर मरणाचे पावसाच्या दिवसात वगैरे आम्ही हयसूनच कुर्ले वगैरे पकडतो. लहानपणी आम्ही लय मजा केलो, किती मरणाचे खेकडे कुर्ले, पण आता काय करतो, आता मुंबईत गेल्यामुळे काय येऊक आणि भेटत नाही, पण आता इलय जरा मस्त की फिरतोय, आनंद येतोय. बघितलंस तर तर ह्या आमचा पाण्याचं ठिकाण, ज्या जागेवरून आम्ही पाणी वगैरे नेतो घराकडे पाण्यात पिऊक वगैरे. पावसामुळे याकडे पाऊस बिऊस लागल्यामुळे आता जंगल वगैरे झाला, अडचण मारण्याची असा.
तर लहानपणी आमका सवय होती की दगड परतून बघूची. सकाळी जी सुट्टी जेव्हा असायची किंवा मे महिन्याचो आणि दिवस असायचे, पाऊस चालू झालो जूनमध्ये काय आम्ही नुसते कुर्ले मासे आणि ह्याच पकडू. तर आता मी इलयच आहे, तर मी आता बघते दगडाखाली माका काय भेटता काय, तुमका पण दाखवतंय. तर बघा, तर हे बघा, हे असं ते दोन तीन दगड आहेत, ह्याच्या खाली आपल्याला काय भेटता काय बघूया. तर तुमका दाखवते मी उचलून. तर ह्यो दगडा पहिलो उचलते, बघते पाणी जोरात हा. तर काय नाही ह्याच्याखाली, ह्याच्याखाली काय दिसत नाही हा. तर असा ह्यो दुसरो दगड हा, त्याच्या खाली बघूया काय भेटता काय. पाणी घाण काय दिसत तर नाही हा. थांबा जरा, नाही काय नाही. पाऊस चालू होऊन बरेच दिवस झाले आहेत, त्याच्यामुळे आता काय एवढ्यात गावाचा नाही. पोरांनी आणि लहान पोरांनी बघून झाले असतले. हे बघा आमचे कुत्रे माझ्या पाठूनच इले. कुत्रो ह्यो असो प्राणी आहे ना जो माणसाचा लय जीव लावता आणि आपण पण त्यांच्यावर जीव लावलो ना आपल्यासाठी खूप. कुत्रो कुत्र्यासारखं इमानदार प्राणी तुमका काही भेटायचो नाही. तर हे बघा, हे पण आता माझ्यासोबत इले आहेत, तर आपण चला. तर आता जातो आपण आमची शेती बघू. तुमका आमची शेती वगैरे सगळी दाखवते. यावेळेस पाऊस लय मे महिन्यातच चालू आला, त्याच्यामुळे ही असं आमची व्हाळी म्हणजे छोटंसं ओढो असा. पाणी बघा, हे बघा. आता तस तुम्ही माडाची झाडा, रतांब्याची झाडा मरणाची आहेत. पाणी बघा धबधब्यासारखं. बरोबर. इथूनच आमच्या या शेताकानी पाणी जातं मे महिन्यात, जेव्हा आम्ही कुळीत वगैरे आणि जा करतो ना त्याच्यासाठी. या बघा पाणी वगैरे आमचं इथूनच जातं शेतीसाठी. त्या टाकी दाखवले ना त्याच्यातूनच या जो पाट असा ह्याच्यातून पाणी जातं पुढे. आमची झाडा बिडा आणि मरणाची आहेत जमीन आणि अफाटा, पण आता झाला असा की बघू आणि कोण नाही, गावाकडे कोण नसता, त्याच्यामुळे सगळं आता पड रावला, लक्ष देणारं कोण नाही. आजोबा होते तेव्हा आमचे बघायचे सगळा, पण आता आजोबा ऑफ झाल्यापासून सगळा पडत झाला. हे बघा रतांब्यांचो कसलो चिखल झालो होतो बघा किती आहे बघा. हे बघा रतांबे सगळेच रतांब्याचो पूर्ण चिखल. पाऊस यंदा लवकरच चालू झालो, त्याच्यामुळे आता काय कोकमा पण कोणाक काय जास्त करू आणि गावाक नाहीत. तर हे बघा हे बघा रतांबा. तर ही बघा आमची शेती, शेती वगैरे बघा, वातावरण आणि बघा एकदम जबरदस्त. हय आम्ही शेती वगैरे करतो. ह्या बघा, तर तुमका चला पुढेपर्यंत दाखवते सगळ्यात. तर ह्या बघा पाऊस लागल्यामुळे बघा पाणी वगैरे सगळं भरला, त्याच्यामुळे कोणी तरव वगैरे लावूक नाही. तर आता मी तुमका पुढेपर्यंत नेतोय. ही बघा ह्याकडे सगळी पूर्ण आमची शेती असता, शेती वगैरे करतात सगळेजण. यंदा पावसान सगळे वांदेच केल्यानंच सगळ्यांचे. ही बघा अकडे पाणी वगैरे नाही, एकदम सुकी जमीन असा, त्याच्यामुळे अकडे सगळ्यांनी नांगरणी वगैरे केल्यानी या. आणि हे बघा ह्या कोपऱ्यात लावल्यानी या तरवो, तुमका दाखवतोय. ही बघा नांगरणी वगैरे करून कोपरे तयार केलेले हत, कारण ह्या जागेवरती जास्त पाणी नाही आणि रान वगैरे जास्त नाही. तर ह्यो बघा ह्यो असा तरवो एका कोपऱ्यात लावलेलो. ह्यो आता सगळं तरवो मोठं झाल्यानंतर काढून हय चिखल वगैरे करून ह्या कोपऱ्यांमध्ये आता लावतेले. तर ही बघा ही असं सगळी शेती. आणि यासाठी खालती तुमका दाखवले ते पूर्ण चिखल हा, म्हणजे गाळू हा, ते पाण्याची जागा पूर्ण रान वगैरे कोपऱ्यात जास्त, त्याच्यामुळे ते कोणी यावेळीस केलं नाही. तर तुमका आता मी नेते नदीवरती, तर नदीचो आवाज तुमका येत असात बघा. आमची नदी आता तुमका दाखवते. तर ह्या बघा हयसून दिसत नाही, पुढेच जाते आता. तरी बघा अजून एवढं काय पाऊस लागलो नाही तसो, पण तरी पण पाणी बघा, पाणी बघा, पाणी या बघा. ही बघा ही असं नदी, पाणी वगैरे बघा पूर्णही भरता. तुमका दाखवते नंतर, दुसरं एक माझ्याकडे व्हिडिओ आहे, तुमका व्हिडिओ दाखवते, त्याच्यात तुमका कळत की किती नदी भरता ती आमची. या पाणी बघा, जी तुमका मी शेती दाखवले ना त्याच्यातसून या पाणी येता, त्या कोपऱ्यातला वगैरे पाणी हा. या बघा. आणि या नदी घेऊन इकडे मिळतं. आणि ही बघा कोणतरी गरी लावलेली आहे वाटतं, तुमका दाखवते काय लागला काय नाही बघूया, थांबा आपण गरी आणता. तरी बघा ही असत आमची घरा, एकदम आमच्या पूर्वजांनी एकदम डोंगरावर बांधल्यानी, त्याचा एक कारण हा, तर आम्ही तुमका दाखवतोय.
कारण पावसामध्ये ना हय पूर्ण पाणी भरता. ह्या तुमका जा पूल दिसता ना, ह्याच्यावरून ह्याच्यावरून पूर्ण पाणी जाता. आणि ह्या जा पहिला घर आहे ना खालती, त्या घराच्या त्या भिंतीकानी लागता. आणि त्या बघा सगळ्यात वरती आता आमचा घर हा, ती जी दोन घरं दिसतात वर थंय आमचा घर आता. आणि ही आमची वाडी आहे. पूर्वजांनी आमची घरं एकदम वरती बांधली आणि त्याचा रिझन हा, कारण ह्या पूर्ण पावसात भरता, पूर्ण एकदम फुल सगळा. तुमका दुसरो एक व्हिडिओ हा माझ्याकडे, तो तुमका दाखवतोय मी. तर हे बघा आता मी तुमका नेतोय ज्या जागेवरती आम्ही आंघोळ वगैरे करतो, आमचं आंघोळीचं वगैरे ठिकाण आहे नदीवरती, ते तुमका नेतोय. तरी बघा ही आमची नदी. लहानपणी आम्ही जाम मजा केलेलो. आता गावात कोण रावला नाही, सगळे मुंबईत वगैरे गेले, त्याच्यामुळे आता काय गाव एकदम सामसूम झाला सगळा, पोरगे कोण रावले नाही. तर चला तर तुमका दाखवते मी आमची ती जागा. तर हे बघा जाऊच्या आधी माका हे माड दिसले, ही नदी आहे, नदीच्या बाजूक मी हे आता दोन वर्ष झाली माड लावलेले. हे बघा हे एक, ह्यो दोन हा, ह्यो मोठो झालो हा, ह्यो आधी लावलेलो हा, एक दोन आणि एक खया हा एक लावलेलो तो वाटतं आता मेलो काय दिसत नाही हा, मेला वाटतं झाडता. ह्यो एक माड, हा एक माड लावलोय, ह्यो बघा ह्यो एक माड लावलोय, चिखल झालो हा सगळं थांबा. हे बघा केळीचं झाड वगैरे. ही जागा आता तुम्ही लक्षात ठेवा. तुमका आता एक व्हिडिओ दाखवतोय, त्याच्यामध्ये तुमका समजात की किती पाणी भरता नदीचं आता पावसामध्ये. अजून होर येऊन गेलो नाही हा, पण तुमका दाखवते. या बघा आमच्या वाडीचं नाव असा मुळीवाडी हिवाळे, मालवण तालुक्यामध्ये येता आमचा गाव. तरी बघा कचरा कुंडी वगैरे ग्रामपंचायतीने एकदम लावल्या ना. ही घरं होत आमची इथं नसा भाताची. त्याच्यानंतर आता मी तुमका त्या स्पॉटवरती नेते ज्या जागेवरती आम्ही उन्हाळ्यात वगैरे आंघोळ वगैरे करतो ते दाखवते. आता पाणी बघा किती भरलं आता. ह्या पूर्ण जो ह्यो रस्तो दिसता तुमका ह्यो, ह्याच्यावरती पूर्ण पावसात पाणी भरलेलं असता. अजून पाणी येऊक नाही कारण पावसाची नुकतीच सुरुवात झाली आहे, तरी बरोच पाऊस लागलो हा. आणि ही बघा नदी बघा आमची, बघा. तर ही असं आमची नदी, ज्या जागेवरती आम्ही उन्हाळ्यात आंघोळी करू आंघोळ करू वगैरे येतो. हा कोंड असा आमची, त्या जागेवरती आम्ही आंघोळ करतो. किती भरली आहे ती बघा मरणाची. ही बघा, तर ही असं आमची नदी, पाणी बघू शकतास तुम्ही किती आता मरणाचा. हा तर मी आता जाते जरा पाण्यात पुढे जाते.
अरे बघा किती पाणी भरलं आता बघा. ही जी झाडं दिसतात ही पण अर्धवट पूर्ण म्हणजे मरणाचं पाणी भरता, एवढं एवढा पाणी असतं या नदीत. हे बघा किती भारी वाटतं बघा. आ- आता ही सुरुवात हा पाणी ना पूर्ण ह्या वरती जो तुमका रस्तो वगैरे दिसता ना तिथपर्यंत पूर्ण पाणी भरतला होय. आणि ह्या बघा पाणी बघा, मी पाण्यात चलतोय, पाण्याच्या मध्ये एकदम भारी वाटतं, गार गार पाणी. तर बघा ही असा आमची नदी. कसा वाटला तुमका कमेंटमध्ये माका सांगा की माझा गाव कसं वाटतं आता तुमका. आणि व्हिडिओमध्ये तुमका म्हणजे व्हिडिओ तुमका आवडलो ह्या पण माका कमेंटमध्ये सांगा. तर बघा अप्रतिम भारी वाटतं एकदम. हे आंबे बघा, आंबे आंब्यांचं पूर्ण चिखल झालो हा. आंबे रतांबे बितांबे सगळे हे बघा पावसामुळे या सगळा वाट लागली आहे, कारण पाऊस काय आता लवकरच चालू झालो यावर्षी. ते असे बरेच आंबे होत, पण या खालती बघा काय झालं आता. हे बघा तर ही जागा बघा, या जागेवरती आम्ही गणपती विसर्जनच्या वेळी आणि गणपती वगैरे ठेवतो, आरती वगैरे होता. आणि हे खालती एक कोंडा, त्या कोंडीत आम्ही गणपती वगैरे विसर्जन करतो. तर गाव आमचा या एकदम भारीचा गाव, गाव असता शेवटी. आणि या बघा नदी वगैरे, तुमका वाटत असत पाणी कमी असत पण एकदम मरणाचा खोल पाणी हा. हे बघा या ठिकाणी आम्ही गणपतीत आमचे गणपती वगैरे आणि विसर्जन करतो. गणपती विसर्जनची ही आमची जागा असा. तुमका जर ह्यो व्लॉग आवडलो असा तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मी आणि चला येवा कोकण आपलाच असा. जय शिवराय.